रेल एक चित्रपट, कला, साहित्य, शिक्षण आणि उद्योग तंत्रज्ञान अशा विविध क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उलटवणाऱ्या परदेशातील मराठी व भारतीय मान्यवरांच्या मुलाखतींचा समावेश असलेल्या शोध मराठी मनाचा या स्मर्धिक त्याबद्दल माननीय शकुंतला अदा जनरल मॅनेजर व सचिव मे जवाहरलाल नेहरू पोर्ट अथॉरिटी यांचा सत्कार माननीय पवार साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी अजोबा या पुरस्काराचा स्वीकार करताय यानंतर उपस्थित होते आणि त्या बैठकीमध्ये खूप पुढच्या वर्षीच्या कामकाजाच्या बद्दल चर्चा होती जे लागली आणि मीनाताईने तो सत्कार स्वीकारावा